लग्नाला दहा वर्ष झाली. सहा वर्षाची मुलगी आणि चार वर्षाचा मुलगा असून मुलीला न्याय मिळावा यासाठी धडपडणारा बाप Vatapurnima च्या दिवशीच कोसळून गेलाय. बीडच्या गेवराई तालुक्यातील एरंड गावामध्ये नेमकं काय घडलं ते सविस्तर पाहू. एरंड गावातील ओमप्रकाश यांच्यासोबत वर्षा हिचं दोन हजार पंधरामध्ये लग्न झालं. सुरुवातीला सर्व काही सुरळीत सुरू होतं. काही वर्षात वर्षाने दोन गोंडस मुलांना जन्म दिला होता. घरात आनंदाचं वातावरण होतं. मुलगी सहा वर्षाची आणि मुलगा चार वर्षाचा होईपर्यंत सर्व जेमतेम चालू होतं. ह्या सर्व गोष्टी वर्षा आपल्या वडिलांना सांगत असे. लाडाची लेक असल्यानं वर्षावर वडिलांचं खूप प्रेम होतं. याच गोष्टीचा राग नवऱ्याला येऊ लागला. पुढे वर्षाला नवरा आणि सासू सासरे इतर नातेवाईकाकडून वारंवार छळ होऊ लागला. Vatapurnima च्या दिवशी वडाची पूजा करून येते म्हणून बाहेर पडली. वडाच्या झाडाजवळ जाताच पाठीमागून नवऱ्यानं वर्षाला विहिरीत ढकलून दिलं. अन सासरकडून होत असलेल्या या छळाला कंटाळून वर्षा हिनं टोकाचं पाऊल उचललं असं बनाव रचला. तिने विहिरीत उडी मारून स्वतःचं आयुष्य संपवलंय असं सर्वांना भासवलं. संबंधित लोकांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी महिलेच्या नातेवाईकांनी केली आहे.